दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या काकारोल गावामध्ये एक मैदान झाला, त्या मैदानामध्ये आपल्या लक्ष्या आणि आपल्यासोबत होता मेहरबान अं, कानाशेठ पाटील यांचा या गाडीचा गुलाल झालाय. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आज खूप आनंद आहे आम्हाला, कारण बरेच दिवस बिंजोरला आम्ही आलो नव्हतो. अं, कारण कडावला जिथं गुगलीसोबत गाडी प- झ- झालती, म्हणजे गुगली भरला होता प पेऱ्यामध्ये, तिथं कडावला गाडी झाली. तिथून बिंजोरला आम्ही काही निघलो नव्हतो, कारण आम्ही गटासाठी जाण्यासाठी सज्ज होतो. पुण्याला मैदान झालं तर मला आधी सांगितलं, आम्ही पुण्याला गेलतो. आज बऱ्याच दिवसामध्ये बिंजोरला निघालो आणि चांगला गुलाल झाला.
अं, काय सांगाल आजच्या नावाविषयी? नाव कोणी दिलं आणि कोणी फिरवलं?
नाव होता अं, ते वासरवाल्यांचं नाव होता कर्जतवाल्यांचा. ती गाडी आतिश पाटलांनी जमवली एक प्रेमाखातीर आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली. गाडी थोडीशी ती हल्ली गाडी खालीवर, नाहीतर सरळ ती गाडी आली असती तर कुठेतरी चांगली गाडी बघायला भेटली असती. कारण तो पबजी पण नावाजलेला नंबरवरला बैल आहे आणि तो वासरू पण अजून परत अपराजित वासरू आहे. कारण अं, चांगली गाडी आणि आमची बी गाडीला चांगली गॅस लागली, कारण आम्हाला जी गटाला जी गॅस लागलेली त्याच्या दोन पावला जास्ती गॅस लागली, कारण वासरू चांगला बोलतोय. आज आदातमध्ये एवढा नाव करतोय तर पुरं काना शेटचा महबूबपासून नाव करेल ही अपेक्षा आहे त्यांना.
अं, गाडी कुठल्या साईडने पलवली आज?
आम्ही त्या दिवशी कडावला डाव्या साईडने पडलो, आज उजव्या साईडने पडलो, कारण आम्ही दोन्ही साईडून खेळायला तयार असतो आणि आम्ही कुठेतरी आराम देतो बैलाला. याचा अर्थ आम्ही असं काही घाबरत नाही आणि लपून राहत नाही, कारण काही जण बोलतात लपून राहतात. इतके दिवस कळलं असेल कोणाला कोण लपून राहतो. आज आम्ही निघलो मैदानाने गुलालच केला.
अं, तो वासरू आहे ना मेहरबान, तो खूप चांगला पलतोय. मला तर वाटतं येणाऱ्या आपल्या बिंजोरच्या सीझनमध्ये त्या वासराचा बोलबाला असणार आहे. जसं आपल्या लक्षाने नाव कमवले, तो वासरू पण कमवेल. काय सांगाल त्या वासराविषयी?
शंभर टक्के, कारण भविष्य आहे त्यांचा, अं, काना शेठ अं, त्यांचं भविष्य आहे हा. कारण अं, आज आदातमध्ये जर एवढा पळतोय, गटाला पण त्यांनी चांगला नाव केला. आज कुठेतरी बैलाचं आदातमध्ये एवढं पळणं ते पुढे तरी त्यांना आज अपेक्षा असतील पुढे का नंबरमध्ये, आणि जसा महबूब नाव करतोय तसा त्यांचं नाव करेल.
हा, नक्कीच ना. अं, गाडीवर आपल्या ड्रायव्हर कोण होता?
गाडीवर जर नेहमी आमचा तो दिनेश ड्रायव्हर असतो. चांगली गाडी हाकलली आज.
अं, सुट्टीला सांगा ना, सुट्टीचा विषय कसा झाला तो?
सुट्टीला आमचा राहुल कुंभारकर असतो, अ, केशव दलवी असतात सावधचे, तसेच दिनेश अ, भाल, तसेच अ, बरीच पोरं, विशाल होता अ, तुर्भ्याचा, अ, सर्व पोरं असतात. मात्र आज अ, केशवदा त्यांच्या गाडीवर असल्यामुळं आम्ही राहुलला सुट्टी करायला सांगितली. विशाल होता तुर्भ्याचा. सुट्टी चांगली झाली अ, आणि गाडी चांगली पळाली.
अं, लोकांच्या ना एक भावना बनल्यात की लक्ष ज्या वेळेला मैदानात जातो, भले खूप वेळेत जातो, पण गुलाल घेऊनच येतो येतो तो.
तेच आता बंटीचं नियोजन आमचा परफेक्टच असतो. बंटी जेव्हा बैल बोलेल, जेव्हा बैल गाडी बाहेर काढायचा तेव्हाच निघेल. आणि जेव्हा जेव्हा बैल यावर्षी जेव्हा आम्ही बाहेर काढले तेव्हा गुलालच राहिलो. कारण मागच्या वर्षी ज्या आम्ही चुका केल्या त्या भरपूर जण बोलतात. आता आमच्या पोरांची बी इच्छा असते का दररोज मैदानात जायची, पण कुठेतरी अ, नियोजन जो करतो त्यालाच माहीत असतो का कुठेतरी नियोजन आज आम्ही दहा दिवसात करतो, आठ दिवसात करतोय, कधी कधी दोन दिवसात बी करणार. तसा बैलाला बैल असला ना तर दोन दिवसात पण होतो. आज बंटींनी आता आमचा बारा तेरावा गुलाल, कारण आरिसभाईने आमचे जे याच्यामध्ये गेले, दुखापतीमध्ये गेले म्हणून कमी गुलाल झाले यावर्षी, पण जेवढे गुलाल झाले तेवढे टॉपचेच झाले.
अं, चालेल, आज एक चांगला गुलाल घेतला तुम्ही. अं, नेहमी असाच आपला लक्ष गुलालात राहा. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, तुम्ही बी आमची बाईट घेतली त्याच्याबद्दल.
अं, बंटी शेट, तू काय बोलशील, लक्षाचा आज गुलाल झाले?
लक्षाचं स- जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आता आम्ही त्या दिवशी काही गटाला गेलो होतो, पहिली बारच गटाला पळवला, एक नंबर गटाला ब- बैल पळाला. आता आम्ही पुढच्या मैदान गटाचं करणार आहे.
अं, जसं मुंबई गाजवतो ना, मला वाटतं येणाऱ्या काही सीझनमध्ये आता पावसाळा येईलच आपल्या मुंबईमध्ये. तर अं, आता दादांची माझी बोलणं पण झालं आहे मगाशी, ती बाईट पण मित्रांनो येईल. तर दादांनी सांगितले खूप लवकर तीन फेरे गाजवताना लक्ष दिसेल.
शंभर टक्के बैल दिसणार, कारण की आता पुण्यावरून पळून आलो ना, एवढे फोन चालू आहेत ना, कंटिन्यू फोन चालू आहेत घाटावरनं बैलासाठी.
अं, आपलं बैल ना ज्या वेळेला गुलालात राहतो, परफेक्ट नियोजन आणि परफेक्ट आपल्या गाडीवर ड्रायव्हर असला आपला बैल गुलालात राहतो. त्याविषयी काय बोलणार?
आम्ही तर लहानपणापासून बैल घेतला, तिथून तो दिनेश ड्रायव्हरच गाडी आणतो. आणि गेल्या वर्षी थोड्याफार चुका झाल्या, एक दोन गाड्या पडल्या आमच्या, पण या वर्षी आम्ही चांगल्यापैकी गुलालातच आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.